कोकणची भूमी अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. माडांच्या राया, आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगर उतारांवर केलेली भात शेती हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेशाला लाभला आहे. कोकणाला संस्कृतमध्ये अपरांत म्हणतात. पौराणिक कथेनुसार भगवान परशुरामांनी स्वतःच्या वास्तव्यासाठी नवीन भूमी तयार करण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे सिंधू सागराला, अरबी समुद्राला मागे हटण्याचा आदेश दिला. सागराने परशुरामाच्या बाणाच्या टप्प्यापर्यंत मागे हटण्याचे मान्य केले व कोकणची भूमी तयार केली. कोकणात रत्नागिरी या जिल्ह्यात चिपळूणजवळ लोटे परशुराम हे प्रसिद्ध परशुराम क्षेत्र आहे व तेथेच एक प्राचीन मंदिर आहे. कोकण म्हटलं की आजही सर्वांसमोर उभे राहतात उंच हिरवेगार डोंगर, नद्या, खाड्या आणि अथांग समुद्र. पावसाळ्यात घाट रस्त्यातून जाताना दिसणारं कोकण म्हणजे हिरवाईचं एक सुंदर स्वप्नच. सर्वत्र पसरलेली भातशेती कोकणच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम करत असते. डोंगराच्या उतारावर टप्प्याने असणारी भातशेती कोकणात येणाऱ्या पर्यटकांच्या डोळ्यांचे पारणे फेडत असते. पाण्याने दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या आणि श्रावण महिन्यात या हिरवाईच्या पार्श्वभूमीवर ऊन पावसाच्या खेळात सायंकाळच्या वेळी दिसणारे इंद्रधनुष्य म्हणजे कवितेत वर्णन केल्याप्रमाणे अनुभूतीस येणारं कोकण असतं. कोकणचं खरं सौंदर्य बहरतं ते श्रावण आणि आश्विन महिन्यातच. श्रावणात कोकणची माळराने रानफुलाने बहरून येतात. पाऊस थोडा कमी होऊन उन्हाची तिरीप आली की ही रानफुले हिरव्या माळरानावर वाऱ्यासंगे डोलू लागतात. निसर्गातील हे चमत्कार पाहायला मिळणं म्हणजे कोकणवासियांसाठी व पर्यटकांसाठी मोठी पर्वणीच असते. कोकणचं पर्यटन हे शांत आणि सुरक्षित असल्याने नेहमीच समृद्ध समजलं जातं. जणू स्वर्गच कोकणामध्ये उतरला असल्याचे चित्र आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतं. कोकणातील जमीन, नैसर्गिक झरे, रानभाज्या, रानटी औषधे अतिशय उपयुक्त व सुंदर आहेत. कोकणातील समुद्रकिनारे स्वच्छ व तपकिरी दिसणाऱ्या वाळूवरून फिरायला खूप मजा येते.
अशा या स्वर्गीय सुंदर असणाऱ्या कोकणामधल्या जमिनी, समुद्रकिनारे, डोंगर, झाडी, नद्या, निर्झर, स्वच्छ व शुद्ध हवा, इथली संस्कृती, इथली प्राचीन मंदिरे, राहणीमान सर्व जगाला वेड लावत आहे. भारतीयच नाही तर युरोपियन, अमेरिकन पर्यटक इथे आकर्षित होत आहेत. कोकणचा विकास व्हायलाच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. विकास व्हावा, परंतु स्थानिक सोर्स वापरून, निसर्गाला धक्का न लावता. म्हणून कोकणवासियांना एक विनंती आहे, वडिलोपार्जित जमिनी परप्रांतीयांना विकू नका. वडिलोपार्जित संपत्ती विकायची नसते तर ती राखायची असते. नाहीतर कोकणचाही मुंबई ठाणे व्हायला वेळ लागणार नाही. मूळ भूमिपुत्र कुठच्या कुठे फेकले जातील आणि मालक होतील दुसरेच कोणी. कोकणच्या सौंदर्यासाठी, पर्यटनासाठी, पारंपरिक व्यवसायासाठी, दुर्मिळ नैसर्गिक वारशासाठी लाख मोलाच्या जमिनी विकू नका. तुर्तास इतकेच. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.